25 ऑगस्टचे संध्याकाळचे 6 वाजले होते. उमरी पोलीस स्टेशनमध्ये एक व्यक्ती आला. त्याच्या चेहऱ्यावरती प्रचंड राग आणि डोळ्यामध्ये अपराधाची भावना होती. त्याने पोलिसांना सांगितलं, मी एका मुलीला संपवलंय, तिचा मृतदेह तुम्हाला अमुक ठिकाणी सापडेल. पोलिसांना त्या व्यक्तीचं बोलणं ऐकून धक्का बसला, कारण की त्या मुलीची हत्या करणारा दुसरा तिसरा कोणी नसून तिचे वडीलच होते. वडिलांचं नाव होतं मारुती सुरणे आणि त्या वडिलांनी ज्या मुलीचा जीव घेतला होता त्या मुलीचं नाव होतं संजीवनी. पोलिसांनी मारुती सुरणे यांनी सांगितलेल्या गोष्टीवरती विश्वास ठेवला आणि लगेचच त्या ठिकाणी गेले ज्या ठिकाणी संजीवनीचा मृतदेह आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना दिसली एक विहीर. त्याच विहिरीमध्ये संजीवनीचा मृतदेह होता. त्या विहिरीमधून 19 वर्षीय संजीवनीचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी पोलिसांना बराचसा वेळ लागला, कारण की ती विहीर पूर्णपणे पाण्याने भरलेली होती. रात्रीचे 1:30 वाजलेले होते. अंधाराही भरपूर होता. त्यामुळं संजीवनीचा मृतदेह वरती काढण्यासाठी पोलिसांना भरपूर वेळ लागला. संजीवनीचा मृतदेह काढत असताना पोलिसांना आणखीन एक धक्का बसला, कारण की त्या विहिरीमध्ये आणखीन एक तरुणाचा मृतदेह होता. त्या मुलाचं नाव होतं लखन भंडारे. मारुती सुरणे यांनी तर सांगितलं त्यांनी त्यांच्या मुलीला मारलं आणि विहिरीमध्ये फेकलं, पण त्या विहिरीमध्ये ज्या तरुणाचा मृतदेह सापडला तो तरुण कोण होता? आणि सर्वात विशेष म्हणजे मारुती सुरणे यांनी त्यांच्याच मुलीला का संपवलं? चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ. नांदेडच्या उमरी तालुक्यामधील बोरजोनी हे गाव 19 वर्षीय संजीवनीचं माहेर. संजीवनीचं 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिचे वडील मारुती यांनी लगेचच तिचं लग्न लावून देण्याचं ठरवलं. जवळच्याच गोळेगाव गावातल्या सुधाकर सोबत संजीवनीचा एका वर्षापूर्वी विवाह झाला होता. संजीवनीचे वडील मारुती यांनी मोठ्या थाटामाटात आपल्या मुलीचं लग्न लावून दिलं होतं. आपल्या मुलीचा संसार एकदम आनंदात चालू असेल असं संजीवनीचे वडील मारुती सुरणे यांना वाटत होतं. तसं पाहिलं तर संजीवनीच्या जीवनामध्ये सर्व काही आनंदात चालू होतं. पण दिवस आला 25 ऑगस्ट 2025. याच 25 ऑगस्टच्या दिवशी संजीवनी सासरी एकटीच होती. तिचा नवरा आणि सासरची मंडळी काही कामानिमित्त गावाबाहेर गेले होते. पण दुपारच्या वेळेस तिचे पती आणि सासरचे लोक जेव्हा घरी आले तेव्हा सर्वांना प्रचंड मोठा धक्का बसला. त्यावेळेस 19 वर्षीय संजीवनी घरामध्येच होती, पण एकटी नव्हती. तिच्या सोबत होता लखन भंडारे, तिचा प्रियकर. सासरच्या लोकांनी संजीवनीला लखन भंडारे या मुलाबरोबर नग्न अवस्थेत पाहिलं तेव्हा सासरच्या लोकांची अक्षरशः पायाखालची जमीन सरकली. लखन भंडारे हा तरुण बोरजोनी गावामधला, म्हणजेच संजीवनीचं जे गाव होतं त्या गावामधीलच हा तरुण. संजीवनीचं लग्न होण्या अगोदरच लखन भंडारे आणि संजीवनीचे प्रेमसंबंध होते. पण तिचे वडील मारुती सुरणे यांनी तिचं वय 18 वर्ष पूर्ण होताच तिचं लग्न लावून दिलं. वडिलांनी ज्या ठिकाणी तिचं लग्न जमवलं होतं त्या ठिकाणी संजीवनीला लग्न करायचं नव्हतं, पण वडिलांच्या बोलण्यापुढे तिचा नाविलाज होता. आणि अखेर संजीवनीचं वर्षभरापूर्वी वडिलांच्या म्हणण्याप्रमाणे लग्न लावून दिलं. पण लग्नानंतर देखील संजीवनी तिचा प्रियकर लखन भंडारे याच्यासोबत फोनवरती नेहमी बोलत होती. लग्न झाल्यानंतर देखील संजीवनी जेव्हा जेव्हा माहेरला जायची किंवा जेव्हा जेव्हा एकटी असायची तेव्हा ती लखनला भेटण्यासाठी बोलवायची. 25 ऑगस्टला देखील तसंच काही घडलं. घरामध्ये कोणी नव्हतं. हीच संधी पाहून संजीवनीने तिचा प्रियकर लखन भंडारे याला घरी बोलावून घेतलं. संजीवनीला वाटलं होतं तिचे सासरचे संध्याकाळी येतील, पण अचानक दुपारच्याच दरम्यान तिचे पती, सासू सासरे अचानक घरी आल्यामुळे संजीवनी आणि तिचा प्रियकर लखन या दोघांचे अनैतिक संबंधाचं बिंग फुटलं. संजीवनीच्या सासू सासरे तसंच तिच्या पतीने तिला लखनबरोबर नको त्या अवस्थेमध्ये पाहिलं होतं. पत्नीचे दुसऱ्याबरोबर अनैतिक संबंध आहे, आपण कामाला गेल्यानंतर ती त्याला घरी बोलावून घेते किंवा त्याला भेटायला जाते, याचे सर्व पुरावे प्रत्यक्षात संजीवनीच्या नवऱ्याने पाहिले. त्यामुळे संजीवनी आणि तिचा प्रियकर लखन हे दोघंही घाबरले. त्यांनी तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण सासरच्या लोकांनी दोघांनाही पकडलं. त्यांचे हात दोरीने बांधून ठेवले, त्यांना मारहाण केली आणि लगेचच संजीवनीचे वडील मारुती यांना फोन करून गोळेगावला यायला सांगितलं. लेकीच्या सासरच्यांनी एवढ्या रागामध्ये फोन करून सांगितलं म्हणून संजीवनीचे वडील मारुती देखील काही नातेवाईकांना घेऊन गोळेगावला पोहोचले. पण लेकीच्या सासरी गेल्यानंतर मात्र मारुती यांना मोठ्या अपमानाला सामोरे जावं लागलं. संजीवनीच्या अनैतिक संबंधाचा जाब तिच्या सासरचे मारुती यांना विचारायला लागले. तिच्या चारित्र्यापासून ते अपमानापर्यंत सर्व पाढे मारुती यांना ऐकून घ्यावा लागले. संजीवनी आणि लखन या दोघांचे लग्नापूर्वी प्रेमसंबंध होते हे त्या दोघांच्याही घरच्यांना माहिती होते. त्यावेळेस मारुती यांना संजीवनी आणि लखन यांच्या प्रेमसंबंधाला विरोध होता. त्यावेळेस दोन्ही कुटुंबातील लोकांनी एकामेकांची समजूत काढली. त्यावेळेस संजीवनी आणि लखननी हे प्रेमसंबंध तोडले होते. त्यानंतर मारुती यांनी त्यांच्या मुलीचं लग्न दुसऱ्या गावी लावून दिलं. पण लग्नानंतर संजीवनीचे लखनचे प्रेमसंबंध चालूच आहे याच्याबद्दल कोणालाही ठाऊक नव्हतं. आपली लेक नको त्या अवस्थेत सासरच्या लोकांनी पाहिली, त्यामुळे सासरच्या लोकांनी तिला नांदवण्यासाठी नकार दिला. याशिवाय तुमच्या लेकीला लगेचच्या लगेच इथून घेऊन जा असं सासरच्या लोकांनी सांगितलं. हा सर्व झालेला वाद आणि त्यामध्ये झालेला अपमान यामुळे मारुती यांना चांगलाच धक्का बसला होता. त्यानंतर मारुती संजीवनी आणि लखन या दोघांनाही घेऊन आपल्या गावी निघाले. संजीवनीचं माहेर आणि सासर हे दोन्ही गाव जवळच, त्यामुळे ज्या अवस्थेत सासरच्या लोकांनी त्यांना पकडलं होतं त्याच अवस्थेमध्ये मारुती हे लखन आणि संजीवनीला घेऊन गावाकडे निघाले. सासरच्या लोकांनी जी दोरी त्यांच्या हातामध्ये बांधली होती, मारुती यांनी ती दोरी तसंच ठेवत त्यांना पायी चालत नेलं. गावाकडे जात असताना मुलगी संजीवनी आणि वडील मारुती यांच्यामध्ये वाद झाला. वडील मुलीला या सर्व गोष्टीचा जाब विचारत होते. मुलीमुळे सासरच्या लोकांकडून मारुती यांचा जो अपमान झाला तो त्यांच्या डोक्यामध्ये फिरत होता. त्यामुळे वाटेमध्येच त्यांनी संजीवनी आणि लखनला एका विहिरीजवळ नेलं. तिथं त्यांना मारहाण केली आणि दोरीला बांधलेला असतानाच विहिरीमध्ये ढकलून दिलं. पण मुलीची हत्या केली याचा अपराध मारुती यांना शांत बसून देत नव्हता. म्हणूनच ते उमरी पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपण आपल्या मुलीची हत्या केली याची कबुली दिली. उमरी पोलीस निरीक्षक अंकुश माने आणि त्यांची टीम घटनास्थळी पोहोचली. पण विहीर खोल असल्यामुळे मृतदेह सापडणं अवघड झालं होतं, कारण की संजीवनीचा मृतदेह एकदम तळाला होता. याशिवाय विहीर पूर्ण पाण्याने भरलेली होती. पोलिसांनी तिथे स्थानिक लोकांची मदत घेतली. जवळपास रात्रीचे 1:30 ते 2 वाजले होते. संजीवनी आणि लखनचा त्यानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आला. मारुती यांनी अगोदरच मुलीच्या हत्येची कबुली दिली, पण त्याचबरोबर त्यांनी तिचा प्रियकर लखन यालाही संपवलं होतं. यामध्ये आता मुलीच्या चुकीमुळे वडिलांचा अपमान झाला, त्यामुळे वडिलांनी मुलीला संपवलं असं बोललं जातंय. पण खरं तर यामध्ये वडिलांचीही तेवढीच चुकी आहे, कारण की संजीवनीचं लखन भंडारे या मुलावरती प्रेम होतं. तरी देखील वडिलांनी लग्नाला विरोध केला आणि तिच्या विरोधामध्ये जाऊन दुसऱ्या मुलाशी त्याचं लग्न लावून दिलं. लग्नानंतर संजीवनीने देखील लखनला विसरून जाण्याऐवजी त्याच्या संपर्कामध्ये राहिली, त्याला भेटत राहिली आणि एक दिवस अखेर तिचं सत्य सासरच्या लोकांसमोर आलं. ही घटना घडल्यानंतर काही लोकांनी वडील मारुती यांचं कौतुक केलं, तर काही लोक म्हणाले मारुती यांचीच चुकी होती. पण या घटनेची चर्चा या कारणामुळे झाली, स्वतःच्याच वडिलांनी आपल्या मुलीला विहिरीमध्ये ढकलून दिलं, त्याचबरोबर तिचा प्रियकरालाही मारलं. त्यामुळे प्रश्न उपस्थित होतोय, वडिलांनी जे केलं ते योग्य होतं की चुकीचं होतं? कमेंट करून नक्की सांगा.